नमस्कार मी आशा आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचारार्थ उद्या दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरद चंद्र पवार साहेब महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट जयंत पाटील माजी मंत्री जितेंद्र आव्हाड काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष नाना कल्याण जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गट पाटील व आघाडीचे प्रमुख पदाधिकारी मॅक्सी ग्राउंड कल्याण येथे सभेसाठी उपस्थित राहणार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही महाआघाडीची विराट सभा होणार असल्याने नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले उद्या आमच्या इथे आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उप बाल्या मामा यांच्या प्रचारार्थ उद्या ही जाहीर सभा आम्ही उद्या इथं ठेवलेल्या आहेत इंडिया आघाडीचे आणि त्याच्यामध्ये सर्व आमच्या इंडिया आघाडीचे सर्व नेते मंडळी येणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना मार्ग ते मार्गदर्शन करणार आहे मुख्य म्हणजे आमच्या ह्या पंचार सभेचे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद चंद्र साहेब हे प्रमुखाने येणार आहेत तिथे आणि त्यांचं मार्गदर्शनही आम्हाला सगळ्यांना लाभणार आहे शहापूरला एक सभा झाल्यानंतर ते गंधारी मार्गाने ते या सा आपल्या इकडे येणार आहे जयंतराव पाटील आमचे प्रदेश अध्यक्ष येणार आहेत आणि आमचे शिवसेनेचे संजयजी राऊत साहेब येणार आहेत काँग्रेसचे नाना पटोले साहेब ना येणार आहेत तसेच आमच्या जितेंद्र साहेब हे आमच्या संपर्क प्रमुख आहेत पक्षाचे तेही राहिलं त्यांच्यासाठी सुद्धा शक्यता आहे मागणी केलेली आहे जांभे लोकांनी का कल्याणच्या उमेदवारासाठी सुद्धा आपल्याला यावं लागेल परंतु एक दुसरा कार्यक्रम त्यांचा बुमरा इथे कार्यक्रम तो ठेवलेला आहे ही शक्यता अशी की बुमरेचा ठाण्याचे उमेदवार आणि कल्याणचे उमेदवार यांचे दोघं मिळून तिथे सभा होईल असं तो आम्हाला वाटतं बिरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज तर या होत्या डिस्कटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद